इकडून ये कम दिस वे कधीही ये कम एनी टाइम इथे ये कम हियर इथे ये ताबडतो कम हियर ॲट वन्स माझ्यासोबत ये कम विथ मी ते पिशवीत ठेव पोट इट इन द बॅग ते पेटीत ठेव पोट इट इन द बॉक्स ते कचरा पेटीत ताक पुट इट इन द डस्टबिन पहा आपल्या घरात आपल्या मुलाला इंग्रजी शिकवायची खूप इच्छा आपल्याला आहे पण कसं शिकवायचं कुठून सुरुवात करायची असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात पण आपण काय करायचे छोट्या छोट्या वाक्यापासून आपण सुरुवात करूयात वाक्य बघा तो हुशार आहे ही इज स्मार्ट ती सुंदर आहे सी इज ब्युटिफुल तिचा घडा छान आहे हर वॉच इज नाईस तिची साडी छान आहे हर साडी इज ब्युटीफुल आज सुट्टी आहे टुडे इज हॉलिडे काल सुट्टी होती एस्टरडे वॉज हॉलिडे उद्या सुट्टी आहे टुमोरो इज हॉलिडे माझी चप्पल तुटली माय स्लीपर ब्रो मी नवीन चप्पल आणले आय ब्रॉट न्यू स्लीपर्स आय ब्रॉट न्यू स्लीपर्स आम्ही आज बाजारात गेलो होतो वी वेंट टू द मार्केट टुडे वी वेंट टू द मार्केट टुडे आज आमच्या गावची जत्रा आहे टुडे इज आवर विलेज फेअर टुडे इज अवर विलेज फेअर काल आमच्या गावची जत्रा होती एस्टर्डे वाज आवर विलेज फेअर एस्टर्डे वाज अवर विलेज फेअर चहा खूप गोड झाला आहे दी हॅज बिकम व्हेरी स्वीट दटी हॅज बिकम व्हेरी स्वीट चहात साखर घालायला विसरलात का डीड यू फॉरगेट टू ॲड शुगर टू टी डीड यू फॉरगेट टू ॲड शुगर टू टी चहा खूप गरम आहे द टी इज व्हेरी हॉट द टी इज व्हेरी हॉट चहा थंड झाला आहे द टी हॅज कूल्ड मला चहा थोडा द्या गिव मी सम ती गिव मी सम टी चहा कोणाला पाहिजे हु आज मी घरचा अभ्यास पूर्ण केला नाही मॅडम मला मारतील आय हॅवंट फिनिश्ड माय होमवर्क टुडे मॅडम विल बी मी आय हॅव फिनिश्ड माय होमवर्क टूडे मॅडम विथ बीट मी मला काहीही माहीत नाही आय डोंट नो एनीथिंग आय डोंट नो एनिथिंग मला सगळं माहीत आहे आय नो एव्हरीथिंग आय नो एव्हरीथिंग तू कुठे गेला होतास हेर डीड यू गो हेअर डीड यू गो हेअर डीड यू गो तुला इतका वे का लगला वॉट टूक यू सो लॉन्ग वॉट टूक यू सो लॉन्ग इतका वे केस वॉट हैव यू बीन डूइंग फॉर सो लॉन्ग वॉट हैव यू बीन डूइंग फॉर सो लॉन्ग आज माला खूब त्रास होता है आई एम हैविंग अ लॉट ऑफ ट्रबल टुडे आय एम हॅविंग अ लॉट ऑफ ट्रबल टुडे मला त्रास होत आहे आय हॅविंग ट्रबल किंवा आय एम हॅविंग ट्रबल माझं डोकं दुखत आहे आय हॅव अ हॅडॅक आय हॅव अ हॅडॅक माझा घसा दुखत आहे माय थ्रोट हर्स माय थ्रोट हर्स माझं पोट दुखत आहे माय स्टमक हर्ट्स माय स्टमक हर्ट्स माझे हात दुखत आहेत माय हँड्स हर्ट माय हँड्स हर्ट माझे पाय दुखत आहेत माय लेग्ज हर्ट माय लेग्ज हर्ट माझ दात दुखत आहे माय टूथ हर्ट्स माय टूथ हर्ट्स माझं कान दुखत आहे माय इअर हर्स माय इयर हर्स मला त्रास होत आहे आय हॅविंग ट्रबल किंवा आय एम हॅविंग ट्रबल माझं डोकं दुखत आहे आय हॅव अ हेडॅक आय हॅव अ हेडॅक माझा घसा दुखत आहे माय थ्रोट हर्स माय थ्रोट हर्ट्स माझं पोट दुखत आहे माय स्टमक हर्ट्स माय स्टमक हर्ट्स माझे हात दुखत आहेत माय हँड्स हर्ट माय हँड्स हर्ट माझे पाय दुखत आहेत माय लेग्ज हर्ट माय लेग्ज हर्ट माझं दात दुखत आहे माय टूथ हर्ट्स माय टूथ हर्स माझ कान दुखत आहे माय इयर हर्स माय इयर हर्स आपल्याला आपले जीवन आनंदी करायचं जर असेल तर आपल्याला आपल्या जीवनातील ध्येय निश्चित करायचं आहे ते ध्येय काढण्यासाठी आपल्याला जीवनात आपल्याला सतत कार्य करत राहायचं आहे पाहता आपण इंग्रजीत बोलूया इफ वी One to make our life happy. We have to set goal in our life. Achieve that goal. We have to keep working in our lives. If we want to make our life happy, we have to set goal in our life. Achieve that goal. वी हॅव टू कीप वर्किंग इन अवर लाईफ पाच वाजले शाळा सुटले स्कूल लेट आऊट ॲट फाय ओ क्लॉक स्कूल लेट आऊट ॲट फाय ओ क्लॉक मुलं किती गोंधळ करत आहेत हाऊ मच ट्रबल द चिल्ड्रन आर मेकिंग हाऊ मच ट्रबल द चिल्ड्रन आर मेकिंग सगळ्यांनी गप्प बसा एव्हरी बी क्वायट मला जाऊ दे लेट मी गो मला विचार करू दे लेट मी थिंक मला माझं काम करू दे लेट मी डू माय वर्क मला झोपू दे लेट मी स्लीप मला आठवू दे लेट मी रिमेंबर मला खाऊ दे लेट मी इट मला वाचू दे लेट मी रीड